Bhadgaon शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी व दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी जामनेर येथे झालेल्या अवैधरित्या गॅस बाळगत असताना झालेल्या स्फोटामुळे भडगाव पोलीस ॲक्शन मोडवर आलेले दिसून येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास भडगाव शहरात अवैध गॅस सिलेंडर वापरणाऱ्या हॉटेलवर चार ठिकाणी भडगाव पोलिसांनी छापे मारत संशयित आरोपींकडून शेगडी सिलेंडरसह वीस हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले असून मानवी जीवन धोक्यात येईल अगर अन्य कोणत्याही व्यक्ती दुखापत अगर नुकसान पोहोचवण्याचा संभव निर्माण होईल अशा पद्धतीने ज्वलनशील घरगुती वापरच्या L P G gas cylinder बेकायदेशीररित्या आपल्या कब्जात बाळगताना ते मिळून आले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हाती आली आहे. सदर कामगिरी भडगाव पोलीस निरीक्षक महेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, ग्रेडेड पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील यांनी केले असून पुढील तपास police head constable Vijay Jadhav, police head constable Govardhan Borse यांच्या पथकाने केली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.